Aparnas Kitchen मध्ये मी Aparna Pendurkar आपल्या सर्वांचं स्वागत करते आहे. आपण समर स्पेशलमध्ये करणार आहोत सर्वांना खूप आवडते अशी Lassi. Lassi म्हटलं की सगळ्यांना खूप आवडते. ती घरीच कशी बनवायची ते आपण बघूया. तर पहिल्यांदा आपल्याला दही कसं पाहिजे लस्सीला ते बघायचं आहे. अगदी गोड असं दही आपल्याला लागायला लागतं. घट्ट माझं दही कसं लागलंय बघा. त्याची आपण पहिला अशी मलई काढून घेतो. ही वरची मलई काढून घ्यायची दह्याची आणि ती वरती आपल्याला घालायची. अगदी ताज्या दुधाचं तुम्ही दही लावा, फ्रेश दूध गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये तुम्ही कॅसरोलमध्ये म्हणजे आपल्या पोळीच्या डब्यामध्ये जर दही लावलं तर ते चांगलं. असं दही घट्ट मी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी बर्फ घालणार आहे. आपण बर्फ घेतलेला आहे. साहित्यामध्ये मी काय काय घेतलं आहे बघा. बर्फ घेतलेला आहे, गुलकंद 1 चमचा साधारण आपण 1 ग्लास असेल त्यावेळेला वापरतो, 2 चमचे साखर, चिमूटभरच मीठ, दूध छोटी वाटी किंवा 2 टेबलस्पून घ्यायचं. डेकोरेशनसाठी आपल्याला काजू, त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या, सिंथेटिक कलरऐवजी तुम्ही फ्रेश गुलाबाच्या पाकळ्या छान कधीही. मी काय करते बघा, आता आपण दही हे घेतोय, यामध्ये आपण थोडं दूध घालतो. आंबट दही अजिबात घ्यायचं नाही, गोडसर ताजं दही पाहिजे. यामध्ये आपण बर्फाचे असे क्यूब्स घालायचे, पाणी नाही घालायचं. गुलकंद 1 ग्लास मी Lassi करते त्यामुळे 1 चमचा गुलकंद भरपूर होतो. गुलकंद उन्हाळ्यात कधीही चांगला. यामध्ये आपण साखर घालणार आहे 2 चमचे. तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला किती गोड हवं तसं घ्या. आणि अगदी चिमूटभरच मीठ घाला त्यामध्ये, मिठाची फार टेस्ट नको आहे. हे सगळं आपण मिक्सरला छान फिरवून घेतोय. कलर मी घातलेला नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कलर वापरा, पण काही गरज नाही रंगाची. छान Lassi आपली तयार झालेली आहे. हे पण ग्लासमध्ये ओततो.
गुलकंद उन्हाळ्यात मुद्दाम खावा. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल माझा तर जरूर सबस्क्राईब करा. आपण मगाशी जी साय आधी काढून ठेवली होती वरची, म्हणजे दह्याचा जो थर होता तो असा हळूच आपण यावरती घालायचा, म्हणजे मलई लागते. मलईयुक्त लस्सी अशी सगळ्यांना आवडते. त्याच्यावरती आपण गुलाबाच्या पाकळ्या आणि काजू, म्हणजे काजू वर तरंगतात. तुम्ही असे पाकळ्यांवर काजू घातलेत किंवा मलईवर काजू घातलेत तरच ते तरंगतील, नाहीतर मग खाली बुडतात. सगळ्यांनी झटपट लस्सी अशी अगदी ही आपली कोल्ड्रिंक हाऊससारखी आहे, जरूर करून बघा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.